नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो,
आता 200 रुपयातच होणार जमिनीची हिस्से वाटप मोजणी.
राज्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीच्या हिस्से वाटप मोजणी शुल्कात कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याची माहिती समोर आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना 200 रुपयामध्ये जमिनीचे हिस्से वाटप मोजणी करता येणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरील हिस्से वाटप मोजणी शुल्काचा आर्थिक भार कमी होण्यास मदत होईल, असाही दावा केला जात आहे. जमिनीचे हिस्से वाटप मोजणीसाठी यापूर्वी 1000 ते 4000 रुपये प्रति हिस्सा आकारण्यात येत होता, परंतु आता मात्र केवळ 200 रुपयात जमिनीची मोजणी करता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या जमीन मोजणी खर्च कमी होईल, असा दावा देखील केला जात आहे. या निर्णयामुळे जमिनीच्या हिस्से वाटप मोजणी 200 रुपयात करता येणार आहे. 200 रुपये शुल्क भरून जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यापूर्वी ही प्रक्रिया 1 ते 4 हजार रुपये शुल्क आकारले जात होते, परंतु आता मात्र शेतकऱ्यांना 200 रुपयामध्ये हिस्से वाटप मोजणी करता येणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी शेतजमीन मोजणी नोंदणी प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन केलेली आहे. त्यामुळे शेतकरी भूमी अभिलेखाच्या वेबसाईटवर नोंदणी करून कागदपत्रासह मोजणी शुल्क भरून अर्ज करू शकतो. राज्यातील तीन प्रकारे शेतजमिनीची मोजणी केली जाते. यामध्ये साधी मोजणी जी आहे ती 1000 रुपये भरून कमीत कमी 6 महिने त्यासाठी वेळ लागत होता. तातडीची मोजणी यासाठी एकूण 2000 रुपये भरावे लागत होते आणि यांचा जे कालावधी होता तो 3 महिन्याचा होता. अतितातडीची मोजणी ज्यामध्ये 2 महिन्याच्या कालावधीमध्ये एकूण 3000 रुपये शुल्क भरून जमिनीची मोजणी करता येत होती. पण आता शेतकऱ्यांसाठी खास 200 रुपयातच जमिनीची हिस्से वाटप मोजणी प्रक्रिया राबवली जात आहे. दरम्यान जमीन मोजणी शेतकऱ्यासाठी महत्त्वाची प्रक्रिया आहे. शेतकऱ्याच्या जमिनीच्या सीमांचे निर्धारण अचूकपणे करण्यासाठी मोजणी गरजेची असते. बहुतांश वेळा जमिनीच्या सीमावरून शेतकऱ्यामध्ये वाद निर्माण होतात आणि तसेच जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी आणि न्यायालयीन प्रकरणासाठी जमीन मोजणीची प्रक्रिया महत्त्वाची ठरते.